आज आम्ही निघालो आहे पंढरपूरच्या Tulasi vrindavan गार्डनमध्ये आणि खरंच सांगते, इथं आल्यावर मन अगदी प्रसन्न होते. इथं आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि एक वर्षानंतर मी जवळजवळ इथं आलेले आहे. आदेश लहान असल्यामुळे इथं यायला काही मला या वर्षात जमलंच नाही. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर इथं लहान मुलांना दहा रुपये तिकीट आहे आणि मोठ्या माणसांना पंधरा रुपये आहे. इथं साईडला संतांची चित्रे रेखाटलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशी बरीच संतांची चित्र आहेत. इथं विठ्ठलाची गाणी वगैरे लावलेली होती, पण यूट्यूबच्या काही पॉलिसी आहेत त्यामुळे मला इथं व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तुळशी वृंदावनमध्ये कायमच गर्दी असते इथं, पण रविवारी तर जास्तच असते, कारण मुलांना वगैरे शाळेला सुट्टी असते आणि जॉबला वगैरे जाणारे असतात, त्या ते सर्वजण म्हणजे कसं रविवारी सुट्टी असल्यामुळे इथं गार्डनमध्ये येतात, त्यामुळे जास्त गर्दी रविवारी राहते. तुळशी वृंदावनमध्ये इथं आपल्याला खूप प्रकारच्या इथं तुळशी पाहायला भेटतात. वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी आहेत, ज्यांची नावे पण आपल्याला कधी माहीत नाहीत, अशा प्रकारच्या तुळशी इथं पाहायला मिळतात. आणि हवा इतकी शुद्ध आणि त्यात विठ्ठलाची गाणी लावलेली असतात, मन एकदम शांत होते. भक्ती आणि निसर्ग दोन्हीचा संगमच जुळून येतो. जर बाहेरचे कोण पर्यटक असतील, रेल्वेने वगैरे येणारे, तर रेल्वे स्टेशनपासून हे Tulasi vrindavan जवळच आहे आणि स्टँडपासून, एस टी स्टँडपासून जर फार फार तर रिक्षाने तीस ते चाळीस रुपये इथं यायला घेतले जातात. आणि विठ्ठल मंदिरापासूनही रिक्षाने वगैरे येऊ शकता तुम्ही इथं. तर इथं मोठी विठ्ठलाची मूर्ती आहे. इथं जर सर्वजण इथं फोटो वगैरे काढतात. समोर आपल्याला विठ्ठलाची जी मूर्ती दिसते ती साधारण पंचवीस फूट आहे. आणि हे Tulasi vrindavan जे आहे ते यमाई तलावाच्या काठावर आहे आणि शांत निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे इथं खूप गर्दी असते. आणि लहान मुलांना खेळायलाही मध्ये गोल राऊंड दिसतो, त्यामध्ये लहान मुलांना खेळायला खूप जागा आहे आणि मुलं एकदम मनसोक्त इथं खेळत आहेत. तुम्हाला साईडला इथं पाहायला मिळेल. साईडला आजूबाजूला हिरवीगार झाडे आणि पलीकडच्या बाजूला इथं वॉकिंगसाठी ट्रॅक आहे, त्यामुळे पाच वाजता इथं वॉकिंग करणाऱ्याची पण भरपूर अशी संख्या आहे. इथं पाठीमागच्या बाजूला इथं तलाव आहे, सब्जा तुळस, इथं वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी तुम्हाला म्हटलेलं. श्री संत चोखामेळा यांची मूर्ती आहे. विठ्ठलाचे हे परमभक्त होते, त्यांनी पंढरीची वारी कधीच चुकवली नाही. हे सब्जा तुळस आहे. ही आहे राम तुळस. इथं साईडला तुळशीचे रोपं वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. संध्याकाळच्या वेळेस कारंजाने तर अजूनच छान वाटतं. आणि इथं बेंझिल प्रकारची तुळस आहे, अशी रोपे दिसतात या तुळशीची. वेगवेगळ्या प्रकारची इथं फुलंही आहेत आणि कारंजा वगैरे असल्यामुळे इथं फोटो काढायलाही खूप गर्दी होती. इथं संत कान्होपात्रा यांची ही मूर्ती आहे आणि आजूबाजूला सर्व प्रकारच्या इथं तुळशी आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
तुळशीमुळे ही तर आज आजूबाजूला असल्यामुळे खूपच छान आणि प्रसन्न वाटते. इथं कारंजा वगैरे तुम्ही पाहू शकता, लाइटिंग. इथं संतांच्या अशा मूर्ती आहेत आणि त्याच्या पुढील बाजूस अशा तुळशी आहेत. आणि स्वच्छता पण इथं खूप ठेवलेली आहे. एवढ्या प्रकार म्हणजे तुळशी आहेत, नंतर झाडं फुलं आहेत, तरीसुद्धा इथं स्वच्छता खूप आहे. इथं हनुमान तुळस आहे आणि या प्रकारची तुळशीची रोपे दिसतात, हनुमान तुळशीची, कृष्ण तुळस इथं पाहू शकता तुम्ही. आता खूप उशीरही झालेला होता आणि आदेश आता काय राहत नव्हता, त्यामुळे आता आम्ही घरी निघालेलो आहे. आणि हा एक्झिटचा रोड आहे. चाफ्याची फुले तर खूप सुंदर दिसत आहेत, हिरवळ तर भिंतीवर इथं सर्व संतांची चित्रे रेखाटलेली आहेत. थांबा मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवते. खूप छान ठिकाण आहे. तुम्ही पंढरपूरला जर आलात तर नक्की अवश्य भेट द्या, खूप सुंदर आहे. आता आम्ही इथं बाहेर आलोय. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.